नमस्कार मी पंजाब डक की बीड जिल्ह्यात काय भागात पडला आज ह्या दोन तीन चार जुलै पर्यंत तिकडे देखील काय भागात पाऊस पडत जाईल त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल मध्ये सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या भागात पडणार आहे सरोदूर असा सगळीकडे सारखा पडणार नाही भात बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लाशेचा आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे पण सगळ्यात वरून राज्याची क्रप्पा फक्त विदर्भाव जास्त म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे कोणाचं पीक काही जाणार नाही म्हणून हा अन्न लक्षात घ्यायचा आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिल्या आहे आणि हे मी माझं स्वाईबीन क्षेत्र आहे कम्प्लीट आजच्या ना बावीस जेव्हा झाले तर पाहू शकता हे कसं टिकालेलं आहे आणि या ठिकाण घाटमात्यावरला पाऊस ते मात्र चालूच राहणार आहे त्यांनी द्राक्ष बागा तुम्ही तुमच्या फवारणीचा जायला ठेवा कारण की तुमचा पाऊस काय बंद होणार नाही आणि राज्यात मग मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम इधर या भागात देखील पाऊस असणारच आहे म्हणजे तीन चार जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एकदम काय बंद होणार नाही त्याच्या मला काही चिंता करायची गरज नाही पण राज्यात सगळ्यात जास्त वरून राज्याची कृपा फक्त विदर्भ जास्त आहे म्हणजे सहाबाद अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस चालूच राहणार आहे त्यांना एक विनंती की तुम्ही जसं वेळ भेटेल तुम्ही जसे वापसा झाली तशी तुम्ही तुमच्या पेरणीची पेरणी करा धन्यवाद